विचारा, बोला, तुम्ही काहीच बोलत नाही.
माझे प्रश्न जरा विचित्र असतील असं तुम्हाला वाटेल,
नाही नाही विचारा ना, मला हवेत खरं म्हणजे.
कारण आपण नेहमी बघतो किंवा जे अत्यंत सज्जन मार्गाने वागत असतात ते त्यांच्या मागे भयंकर त्रास असतात,
हां हो बरोबर आहे, अगदी बरोबर, सगळ्यांचे प्रश्न तेच आहेत.
आणि जो अज्ञातपणे वागतो तो नेहमी सगळ्यांच्या पुढे असतो नेहमी, असं आपण बघतो.
हो नाही पुढं असतो, नाही बरोबर आहे, अगदी बरोबर. हा प्रश्न तुमचा नवीन नाही, नेहमीच प्रश्न आहे ते सगळे. तर त्याच्यामध्ये तो जो चांगला आहे त्याला सगळं मिळतं असं जे वाटत असतं ना, ते खरं नाही आहे. त्याला देखील सगळं भोगायलाच लागतं. कारलं पेरलं की त्याला आंबा येणार नाही,
हे जरी असलं तरी आपण बघतो ते मात्र निराळं असतं.
लक्षात आलं? नाही नाही असतं ना, पण ते समजून असं घ्यायला पाहिजे त्याला.
हे कारलं त्याला शेवटी मिळेल मिळेल त्याला कारलं पेरलं तर कारलं मिळेल हे मान्य आहे मला, पण ते पहिले पन्नास वर्ष ते उड्या मारत असतात आणि आपण चालत असतो.
नाही नाही बरोबर आहे, पण त्याला काही काळ जावा लागतो. नाही अगदी बरोबर, त्याला काही काळ जावा लागतो, पण परमेश्वराच्या दरबारात अन्याय नाही, लक्षात आलं? आणि सज्जन संतांचं इतके चांगले असून त्यांना इतकं का दुःख? परमेश्वराने त्यांची कसोटी घेतली आणि त्या कसोटीला ते उतरल्यावर ते संत झाले. तसं तो खरंच जर सज्जन असेल तर त्याच्या जेव्हा अशा गोष्टी येतात तेव्हा परमेश्वर त्याची कसोटी घेत असतो. आणि त्या कसोटीला जर तो उतरत गेला तर त्याला असं काही पद प्राप्त होतं की त्याला लक्षात येतं या सगळ्या गोष्टी. आणि विशेषतः तो जर साधना करत असेल तर त्याला ही कल्पनाच येते. आणि उलट जितका तो मोठा साधक असेल तितके त्याच्यावर मोठी संकटे येत असतात. पण त्याची जर परमेश्वरावर निष्ठा असेल तर त्या सगळ्या संकटातून तो पार पडतो. त्यावेळेला आवश्यक ते धैर्य, परमेश्वरावरची निष्ठा ही त्याला तारून नेते. आता सहजच एक गोष्ट सांगायची तर आपली गंमत म्हणून सांगते. पाच वर्षापूर्वी मला कळलं की मला कॅन्सर झालाय. आता झालाय, झाला होता, आता मला माहित नाही आहे का नाही माहित, पण त्याच्यामुळे मी हाचून खचून गेले नाही. मी म्हटलं ठीक आहे, काय करायचं आहे, करायचं असलं तर करा, नसलं तर करू नका. तर सगळे म्हटले नाही करूया. म्हटलं बरं करा, देह डॉक्टरांच्या ताब्यात दिला होता, तुम्हाला काय करायचं ते करा. पण त्याच्यातून ह्या पाच वर्षात इतकं काम झालं, किती पुस्तकं लिहिली गेली, किती मंडळी अनुग्रहित झाली, परदेशातून लोक येत आहेत, अनुग्रह घेत आहेत आणि मार्गाला लागतायत. ते काय माझ्या तिथे येऊन सारखी बसत नाहीत, पण त्यांना ही दिशा दिली की ह्या दिशेनं तुम्ही जा. आता तिथून फोन येतात, तिथून चौकशा करतात की ताई ध्यानात असं आहे किंवा पुढं असं होत आहे, काय होत आहे, काय करू काय नाही. म्हणजे त्यांना आता एवढं नक्की पटलेलं आहे की ह्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे, बस. अहो शंभरात नाही, भगवंतांनी म्हटलं हजारात एक त्याला आधी बुद्धी होते. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित, हजारात एकाला आधी बुद्धी होते. आणि अशा लक्षावधी नाही कोट्यावधी लोकांमध्ये साधकांच्यात एखादा पहिलं तीराला पोचतो.
आता अशा परिस्थितीत तुम्ही म्हणता तसं चांगले वाईट सगळे असणारच, अनादिकाल्यापासून आहेत. गोपाळकृष्ण होते तेव्हा देखील कौरव होते, जरासंध होता, शिशुपाल होता, असणारच. त्याचं कारण जगाच्या निर्मितीतच सत्व, रज आणि तम या तिन्हीचं जे प्रमाण आहे ते अनादिकालापासून तसंच आहे. सत्वगुणी माणसं कमी समाजामध्ये, रजोगुणी जास्ती. हे करायचं, ते करायचं, ते करायचं, ते गप बसतच नाहीत मुळे. मानाच्या पाठीमागं, पैशाच्या पाठीमागं, कीर्तीच्या पाठीमागं, सत्तेच्या पाठीमागं धावतात हे रजोगुणी माणसं. आणि तमोगुणी माणसं ये न के न प्रकारानं काही मार्ग झालो अवलंबेन, पण माझं स्वार्थ बघेन. अहो तुम्हाला असं वाटतं ज्यांच्या घरी नोटा ठेवलेल्या आहेत पोतीवरून ते काय शांत झोपतात असं वाटतं का तुम्हाला?
ते आम्हाला काय माहिती.
मग ते आता म्हणूनच आपण लक्षात घ्या ना पण की ते शांत झोपत नाहीत, कारण त्यांना माहितीये की केव्हा काय येतं कुणास ठाऊक. त्यापेक्षा आपण आपले बरे, काय जी आपली गादी असेल, चटई असेल, त्याच्यावरती आपण उत्तम जीवन घालवलंय, आपण आनंदात बसतो. अहो ते गाड्यातनं फिरतात पण तळमळच असती केव्हा कुणाचं काय येतं कुणास ठाऊक. आपल्याजवळ न्यायला काही नाहीच आहे. तुकोबानी जसं म्हटलं, चोर आमच्याकडे आला तर त्याला धाक पडतो, त्याचंच आपण काही घेतो का काय? आपल्याजवळ नाहीच आहे ना काही, मग काळजी कसली आली आहे? आनंदात राहायचं जे आहे त्याच्यामध्ये. समाधान तुम्ही कशात मानता हे तुमच्यावर अवलंबून आहे. हा, आता कोणी म्हणतात उपाशी असेल तर परमार्थ करणार का, पण तुम्ही करायला लागला तर अशी स्थिती येत नाही. तुमच्या घासापुरतं तुम्हाला मिळतं, जरूर मिळतं. त्यामुळे निगेटिव्ह विचार न करता मी नेहमी सांगते, जिज्ञासा असेल मी समजून सांगते. <clears throat> आता वाद जर घालायचा असेल तर नाही सांगता, पण समजून जर घ्यायचं असेल तर जरूर मी सांगते तुम्हाला. कारण माझ्या मनात आता कुठलीही शंका राहिलेली नाही, निशंकी <laughs> निशंक झालेली आहे. <clears throat> कारण हे सगळं जगाचं जे काय आहे हे लक्षात आलेलं आहे, त्यामुळे शंका काही नाही. आणि त्याच्याबरोबर मात्र एक लक्षात घ्या, मी आता सांगितलं तसं एक नवीन विचार आज सकाळी आलेला डोक्यात घ्या मेधा, <clears throat> हा डोक्यात विचार आला की एक जो आत्मा परमात्मा आहे बरं का पाटणकर, तो जो आहे तो काहीच करत नाहीये, बरोबर आहे. दिव्याचा जसा प्रकाश आहे त्याच्यावर सगळी कामं चाललेली आहेत. हं? न कर्तृत्वम न कर्माणी असा त्याचा भाव आहे, मी करता नाही. पण त्याचबरोबर परमेश्वर ज्याला आपण म्हणतो, जो सगुण रूप घेऊन येतो, तो मात्र भक्तांच्या हाकेला धावून येतो. तुम्ही जर त्याची भक्ती करत असाल तर. तो निर्गुणच आहे ना, काहीच करणार नाही ना, मग देवाला हाका मारून काय करायचं? नाही.
आपल्याला मिळून जायचं ते निर्गुणाशी. परंतु आपण जर भक्ती करत असलो तर सगळ्या संतांना बघा तुम्ही, त्यांच्या जीवनामध्ये परमेश्वराने येऊनच त्याला वेगळ्या रूपात, विठ्ठल असेल, पांडुरंग असेल, कृष्ण असेल, राम असेल, तुम्ही जर त्याची भक्ती करत असाल तर तुमच्या अखंड पाठीशी आहे. त्यामुळे सगुण आणि निर्गुण या दोन्हीच लक्षात घ्या. बघा मी म्हणताय लक्षात येत आहे का, का नाही आलं लक्षात? हां हां
पण प्रत्येक वेळी सगुण अवस्थेमध्ये परमेश्वर आहेच काय जगामध्ये आत्ता सुद्धा?
सगुण अवस्थेत म्हणजे काय, तो आहे, तुम्ही हाका मारली की तो येतो आकार घेऊन. आणि तसाच अगदी शंखचक्र गदा पद्म घेऊनच आला पाहिजे असं नाही. ज्ञानेश्वर महाराज आले, नाथ आले, स्वरूपानंद आले, माधवनाथ आले, परमात्माच. ज्ञानेश्वरांनी काय म्हटलंय माऊलीनं, संत ही माझी रूपडी. संत जे आहे ते भगवंताचंच रूप आहे. <clears throat> आपल्याला त्यांच्याशी संवाद साधायचा असेल, विचारायचं असेल काय आहे काय नाही, काय करायला पाहिजे, तर परमेश्वरच संतांच्या रूपाने येतो. आणि आता म्हटलं तसं ते संत जे असतात ते परमेश्वराच्या हातातलं <clears throat> साधन बनलेले असतात. <clears throat> आणि त्यामुळे परमेश्वराला जे काही सांगायचं असतं, करायचं असतं, ते संतांच्या माध्यमातून ते करत असतात. आणि त्यांना करायचं म्हणजे काय आहे, प्रत्येक जीवाला योग्य मार्गावर ठेवायचं. लक्षात आलं? ते काम आहे. आणि जेव्हा फारच मोठं काही येतं तेव्हा मग रामकृष्ण क्षत्रियांचे अवतार येतात आणि मग ते सगळ्यांचं नाही नाटक. नारद मुनीसारखे आले, त्याने वाल्याला मारला नाही, त्याला वाल्मिकी बनवला. तसं संतांचं काम असं आहे की त्याची मन पालटणं प्रेमाने, हे संत करतात. आणि असं जेव्हा होत नाही तेव्हा मग असा काहीतरी अगदी रामकृष्णच येतील असं नाही, काहीतरी आघात होतो. आता बघा चालले, भूकंप होत आहेत, महापूर येत आहेत, सगळं काही चाललं आहे. हे सगळं आहे ते परमेश्वराचं विराट स्वरूप आहे. तरी देखील मनुष्य सावध होत नाही अजून. त्याचं वाईट वाटतं की अरे कसला अहंकार, कसली शक्ती, कशाचा माज तुला आलाय. अरे त्याने नुसतं फुंकलं नाही, मनात इच्छा जरी झाली तरी लगेच जिथल्या तिथं सगळं नाहीसं होत आहे. आणि तो कसला त्याच्या पुढे आहे. पुढच्या क्षणाचा निमिष, माशी पाख पाखडी तव हे सरे, एका क्षणात होताचा नव्हता होतोय. आपण कुणापुढे तरी सरेंडर होतो, आपल्या बॉस पुढे. अगदी बसमधनं जायचं असलं तरी त्या कंडक्टरला देखील आहो जरा घ्या की आम्हाला, आणि ते भगवंत पुढे सरेंडर होत नाही. बघा बरं काय, टोटल सरेंडर त्याच्या पुढे पाहिजे, तू करशील ते. आणि मी जर भक्त असेन तर माझ्या जीवनात काहीही घडलं तरी मला माहिती आहे तुझी कृपा येते. संकट आलं तरी ती त्याची कृपा असते. आपल्याला कळत नाही त्यावेळेला काय झालं. जसं आता मला वाटतं माझं आजारपण झालं चार पाच वर्ष, अहो किती डॉक्टर त्या निमित्तानं माझ्या परिचयात झाले, सगळे अनुग्रहित झाले, साधनेला लागले. मग मला असं वाटतं माझं आजारपण जे आलं त्याच्यातून अनेक मंडळी मार्गाला लागली. ठीक आहे, देहाला यातना व्हायच्या तर ठीक आहे, पण ही मार्गाला लागली त्याचा आनंद नाही का मला? आजच एकांचा फोन आला, मी काल त्यांना म्हटलं होतं, म्हटलं अहो पेशंट बघायला आलं नाहीत तुम्ही? नाही मी येतोच आहे उद्या, मी ध्यानाला बसतो बरं का. त्यांनी मला पहिलं मी येणार आहे म्हटले, दोन चार दिवसात फोन करून येतो, पण मी म्हटले ध्यानाला बसतोय रोज, सगळं सर्जन आहेत ते. तर मला असं वाटतं जे जे मला ह्या निमित्ताने आल्या हॉस्पिटलमधल्या नर्सेस, परिचारक जे जे काही माझ्या संपर्कात आले त्या सगळ्यांना मी हेच सांगणार ना, दुसरं मी काय सांगणार? आता तुमच्या आईना काय सांगितलं मी भेटायला गेले तेव्हा, आता आजारपण आहे, गृहीत आहे ना, बस नामस्मरणात राहा, श्रीराम जयराम जय जयराम, इथं परमेश्वर आहे, तिथं लक्ष ठेवा, नामात राहा. आजार पण गृहीत आहे. आता त्यांचे मी स्वतः आडवाडल्या आडवी झालेली, पुन्हा सुद्धा आडवी होईन का नाही काय सांगता येत नाही, देह आहे, काही होऊ शकतं. पण त्याही स्थितीत तुम्ही त्याला धरलेलं असलं. आता रात्री तीन चार वाजल्यापासून मला जाग येते, झोप येत नाही, चार पाच तास झाले, चार तास बस झाले. पण तसं असलं तरी अखंड माझ्या डोक्यामध्ये गीतेचे श्लोक, ज्ञानेश्वरी, नामस्मरण, आनंदात असते मी त्याच्यामध्ये. आता आता काय करावं, घरदारा जागं करायचं, मग झोपेचं औषध घ्या, गोळ्या घ्या, कशाला? नामस्मरणात राहा ना. परमेश्वराने आपल्याला जेवढा काळ दिलेला आहे त्याला धरा, तोच आपल्या पाठीमाग आहे, मागं पुढं अखंड. जगात येतानाही तोच आपल्या बरोबर आला, इथं असतानाही तोच आपल्या बरोबर आहे, जाताना तोच आपल्या बरोबर आहे. मग ते सगळं सोडून माझा मुलगा बघेल का, माझी सून बघेल का, माझी मुलगी बघेल का, अहो ते आपापल्या ह्याच्यात आहेत. रस्त्यात आपण पडलो तर ते येतात का बघायला? रस्त्यात जो कोणी असेल तोच आपल्याला उठवतो ना, मग तो परमेश्वरच आहे, लक्षात ठेवावं आपण. प्रत्येक ठिकाणी तो भरलेला आहे. तुम्ही त्याला जसा प्रतिसाद द्याल तुम्हाला साथ, तसा तो तुम्हाला प्रतिसाद देईल. माझ्या चरित्रात आहे एका ठिकाणी पुस्तक, दसऱ्याच्या दिवशी भर रस्त्यात मी पडले सायकलवरनं, पाय मला उठवता येईना, पण कुणी मला आलं माहित नाही, मला लहान मुलाला जसं उचलावं तसं त्याने मला उचलून दुकानाच्या पायरीवर नेऊन ठेवलं. कोण होतं काय, माझा मुलगा होता तिथे का माझी मुलगी होती, कोण होतं? बारीक सारीक गोष्टी असतात, आपलं लक्ष नसतं. परमेश्वर आपल्याला किती वाचवत असतो अनेक ठिकाणी. लहान मूल वाढतं, किती धोके असतात बघा ते, आगीच्या जवळ जातो, पाण्याच्या जवळ जातो, रस्त्यामध्ये जातो, कोण सांभाळतो त्याला? आपण विचार करा, आपली ती दृष्टी नाहीये. दृष्टी आली तर लक्षात येईल. क्षणाक्षणा खाता पिताना ठसका लागतो, ठसका लागून मेलेली माणसं आहेत, पण त्या ठसक्यातून आपण पुन्हा उभे राहतो. कुणाच्यामुळे? आज पन्नास साठ सत्तर वर्ष छातीचे ठोके चालू आहेत, त्यांनी जर उद्या म्हटलं की आता फार कंटाळा आला बा, आता जरा का नाही मी विश्रांती घेतो, चालेल? श्वास थांबलेला चालेल आपल्याला? कुणाच्या शक्तीनं चाललंय सगळं? ज्याच्या शक्तीनं हे सगळं चाललंय त्याचा आपल्याला विसरच पडलेला आहे. थोडं केव्हा तरी एखाद वेळ नाव आठवलं आठवलं नाही आठवलं, बहुधा कुठंतरी लागलं पायाला हाताला, म्हणजे मग हरे रामा रे, त्यावर फक्त राम मुखातनं येतो काहीतरी लागलंय म्हणून. पण प्रेमाने का नाही बरं येत? त्याला कारण आपलं परमेश्वरावर प्रेम नाही. जर प्रेम असेल तर प्रेमाच्या माणसाचा विसर कदापि पडत नाही. आपण प्रेमाच्या भगवंताची पूजा करतो ती भीतीपोटी. अहो आमच्या घरात आहे ते करायला पाहिजे, नाही केलं तर कोप होतो म्हणून करतो. प्रेम आहे का परमेश्वराजवळ आपण आपत विचारा. आणि जर प्रेम असेल तर त्याचं विस्मरण कदापि होणार नाही. अखंड त्याचं प्रत्येक घासाबरोबर स्मरण राहील. कारण हा जो घास घेतोय तो वैश्वानराला अग्नि अग् यज्ञरूप झालेला आहे. अग्नीला आपण आहुती देतो आहोत. विचार करावा प्रत्येक गोष्ट करताना, पाऊल टाकताना. म्हणून स्वामींनी आम्हाला सवय लावली होती एकदा माझ्या ह्याच्यात आलेलं, नाम घ्यायला होत नाही ना, प्रत्येक पाऊल टाकताना राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. चला ना रस्त्याने, रस्त्यात बघा पडणार नाही असं. पण काय दुसरेच विचार सुरू असतात डोक्यामध्ये, काय विचार करून होणार आहे? हा मोठा प्रश्न आला असेल, पाच दहा मिनिटं विचार करायचा, संपलं. आणि जर परमेश्वराचं साध्य असेल आपल्या पाठीमागं, क्षणात डिसिजन होतो आपल्या, हे करायचं काय हे करायचं नाही. कुठली गोष्ट समोर आले की ताबडतोब निर्णय होतो, हे करायचं हे करायचं नाही, डिस्क्रिशन ताबडतोब. किती गोंधळ गोंधळ गोंधळ, साधी बारीकशी गोष्ट, आज भाजी कुठली करायची, काय विचार करण्याजोगं आहे, समोर आहे ती करायची, संपलं. त्यात विचार करण्याजोगं काय आहे? आणि आपण जर चोख आपला व्यवहार करत असलो तर गोंधळ यायचं काही कारण नाही आहे. चोख नसतं म्हणून गोंधळ असतो सगळ्या गोष्टीमध्ये, असं का तसं, तसं का तसं. मन जितकं स्वच्छ असेल, बुद्धी जितकी स्वच्छ असेल, तितकं सगळ्या गोष्टी आपल्याकडनं घडतील, त्या उत्तमच घडतील. शंका ठेवायचं कारण नाही, कारण आपण कुणाचंही अनिहित करणार नाही, कुणाला दुखावणार नाही. भगवंतांनी एका ठिकाणी म्हटलंय, जर एका व्यक्तीनं दुसऱ्याला दुखावलं तर ते मला दुखावल्यासारखं आहे. आता ह्या गोष्टीवर आपण विचार करा, आम्ही किती लोकांना दुखावत असतो, बोलून आहे मनात सुद्धा. म्हणून त्या परमेश्वराचं अस्तित्व कसं आहे याचं भान जर आपण ठेवलं तर आपल्याच लक्षात येईल की आपण किती आनंदाने जगू शकतो. <clears throat> बोला, संपला का प्रश्न? विचारा, नाही तर आता शेवटचा प्रश्न.
मला एक विचारायचं
हा विचारा. हा
की आता तुम्ही म्हणलात तसं मी कर्म व्यवस्थित करत राहिले किंवा मनापासून स्वयंपाक केला, नोकरीत सगळं काम, तर मग आपण आपल्या परमेश्वराचं ध्यान करत राहतो सगळं ना, तर मग अनुग्रह का घेतात लोक?
हो हा अनुग्रह पाहिजे का?
का घेतात लोक? जर का आपण आपलं काम
काय अंग काय मला लक्षात आलं?
का घेतात लोक?
हा सगळं व्यवस्थित, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आपण आपलं व्यवस्थित करतो, तुम्ही म्हणलात तसं ते सगळं पटलं मला की मी माझं काम
हा तर अनुग्रह का घ्यायचा? तर अनु नाही नाही आता लोक काय घेतात ते मला माहित नाही, पण अनुग्रह का घ्यायचा तर त्याचा कारण मी सांगितलं, ती व्यक्ती जर अनुग्रह देण्याला योग्य असेल, कारण तोही प्रश्न महत्वाचा आहे फार, कारण कुठेतरी अनुग्रह घ्यायला गेलं,
मग का घेतात लोक किंवा का घ्यावं? पण देणाराही बघून देतो का असं की योग्य आहे का अनुग्रह घ्यायला?
आता मी सांगितलं ना, ज्याला सर्व तऱ्हेनं चांगला आहे आणि त्याला जर खरंच त्याच्या पुढे जायची इच्छा असेल, आणि पुढे म्हणजे आता मी सांगितलं तसं मी कोण आहे हे जाणणं, हां, आणि परमेश्वराशी एकरूप होणं, किंवा त्याला तुम्ही मोक्ष म्हणा, मुक्ती म्हणा, मीचा शोध घेणं म्हणा, अमर होणं म्हणा, काही शब्द वापरा तुम्ही, पण आपल्या नरजन्माचं सार्थक जर करायचं असेल आणि पुन्हा जन्ममृत्यूचा फेरा नको मला असं जर वाटत असेल तर मात्र त्याला अनुग्रह घेऊन साधना करणं. याचा अर्थ जीव जो आहे तो जीव देहाच्या नादी लागलेला आहे आता सध्या, त्याला आपलं स्वरूप माहिती नाही आहे, तर त्या जीवाला आपलं स्वरूप मी आत्मा आहे, लक्षात आलं, हे अनुभवण्यासाठी साधना आवश्यक आहे. आणि ती साधना कशी करायची ते अनुग्रहाच्या वेळेला सांगितलं जातं. लक्षात आलं का? तो मार्ग दाखवला जातो आणि ध्यान कसं करायचं ते सांगितलं.